बकासूर आणलाय का आज?
आणलाय.
हो, आज बच्चाची शर्यत ठरली, जमली आहे का?
थोड्या वेळात बघायला भेटेल.
हो, नक्कीच. सर, बच्चाला सुद्धा शुभेच्छा आणि बैल.
आणि अरुण ड्रायव्हर चिंचवलीकर, चला लवकरात लवकर आपण सहकार्य करा. संदीप भोरे कांदिवली कोळीवाड्यांच्या. चला खारगाडी कोणाची खारगाडी ताबडतोब बाजूला घ्या.
तर मित्रांनो, बघू शकता, इथे आहे आपला हा भुंगा आहे बैल, भुंगा बैल आहे हा. आणि इकडे आपला आणि हा एक भुंगा हा एक फायर म्हणून बैल आहे, सगळ्यात ॲग्रेसिव्ह बैल आहे आणि आपल्या हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा होता. बघू शकता फायरचे फॅन. दादा, कधी घेतला बैल ह्यो?
बैल एक 6 महिने झाले घेऊन.
6 महिने झाले. कुठून आले? तुम्ही कुठून कुठून आले?
आम्ही का शिर्डीपासून.
शिर्डीपासून. ह्यो आज फायर ना नाव याचा?
हा, फायर.
हिंदकेसरीला पण होता ना हा?
हा, होता ना.
गट पास केला होता?
नाही, गटाला गाडीने मार खाल्ली त्याला.
मार खाल्ला.
कडाना पळाली गाडी.
पण दिला घाम काढला.
हा, गटाला चांगली मस्त पळाली गाडी.
मस्त पळाला. नाही, आम्ही बघितला होता याला पळताना.
हां हां हां.
पण आता दिसल्यानंतरला आम्ही विचारलं की हा कुठला, तो तोच आहे का? तो बोलले हा हाच आहे म्हणून शिर्डीवाला.
जयेश शेठचा फोन आला, वासरू घेऊन ये म्हणे आपल्याला पळायला.
आपला समोर आहे जयेश पाटील सोनारपाडा यांचा हिंदकेसरी मोठा सोन्या 5050. मित्रांनो, आपण समोर बघतोय मथुर आहे. गर्दी बघू शकता तुम्ही मथुरसाठी.
आणि अरुण ड्रायव्हर चिंचवलीकर, चला लवकरात लवकर आपण सहकार्य करा. संदीप भोरे कांदिवली कोळीवाड्यांच्या. चला खारगाडी कोणाची खारगाडी ताबडतोब बाजूला घ्या.
मित्रांनो, आपले मित्र पण आहेत, कोकणवरून आलेत. तर मित्र, आजच्या अड्ड्याला कसं येणं झालं तुझं?
असं आज मी सोनारपाड्याचं मोठा सोन्याला बघायला आलेला आहे. आज अखंड हिंदुस्थानाचं कालीज मोठा सोन्या.
त्यासाठी मी आलो इथं देसाई अड्ड्याला.
त्याच्या अड्ड्याला. तर आजच्या शर्यतीचं मेन आकर्षण तुझं काय असणार आहे?
हा, मेन आकर्षण म्हणजे मी ज्याला बघायला आलोय त्यालाच हे करायला.
बरोबर. आणि आमच्या व्हिडिओमधून सुद्धा तुम्हाला काय माहिती भेटली असेल त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही आता भेटले आम्हाला, त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.
हा, तुमच्या चॅनलचे खूप धन्यवाद. गरिबांना फेमस करण्याचे हे करता तुम्ही.
Thank you very much.
हा
आणि असंच मित्रा येत राहा आणि शर्यतींचा आनंद घे.
हा
दरवर्षी येऊन ना आपल्या मुंबईमध्ये जेवढे अड्डे होतील तेवढे तो नक्की बघ आणि मजा कर. धन्यवाद.
हा, धन्यवाद दादा. चला.
मित्रांनो, आपल्या समोर आहे निंबाळकर सरांचा सुंदर हा सुद्धा आज सावली देसाई मैदानाला आलाय. त्याची पण बिनजोडात ठरली आहे. बघूया कशा पद्धतीने शर्यत होणार आहे, कारण की ही बैलं फक्त आपल्याला घाटावर बघायला भेटतात. मुंबईमध्ये फर्स्ट टाइम आले, त्यामुळे सर्वांनी आनंद घ्या शर्यतींचा. मित्रांनो, समोर बघू शकता राहुल आणि चिक्या पण आता मैदानात आलेत. सावली मैदान देसाई याच्यामध्ये त्यांची पण एंट्री झाली आहे. तर आपण बघूया कोणते कोणते बैल मैदानात आलेत. कुठला नाव? कुठला? शाहीर. कुठला? हेदुटणे. हेदुटण्याचा शाहीर आहे आपल्या समोर. अयो, आपण हेदुटण्याचाच आहे. 7001. मित्रांनो, आपण आता सावली मैदानमध्ये आणि आपल्या समोर आहे दादा. दादा, तुमचं नाव सांगा.
अनिल गाडगे,
कुठून आले?
मानपाडा.
मानपाडावर. कोणती बैल आहे दादा आपल्या आज शर्तीला?
देवा हा आणि हा रायफल.
हा, हा रायफल आहे का?
हा
तर आज दादा कसं नियोजन असणार आहे आज?
आहे चांगलं नियोजन, व्यवस्थित.
नियोजन चांगलं आहे. फाटी वगैरे बघितली तुम्ही, कशी वाटते फाटीचं नियोजन?
हो, बघितली. आहे चांगली पाठी
तर काय सांगाल आज दोन बैलाबद्दल? तुमचे दोन बैल तुम्ही घेऊन आलेत आज शर्तीला,
आहे. काय नाही, शर्यत जमल्यावर बैल लागले.
बैल काढणार.
हो,
मग आता व्हॉट्सअपवरती नाव सोडलेलं की जमवणार आहे?
नाही जमवणार आहे शर्यत.
जमवणार. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या समोर आहे रायफल आणि असा देवा.
देवा.
आपल्याला बघू शकता ही पहिल्या बिंजोडला पण आपल्याला असतात. आता मुंबईमध्ये किती शर्ती झाल्या दादा दोघांच्या?
झाले ते 9-10 शर्यत झाले.
9-10 झाल्या. कुठून घेतलेले दोन बैल?
घाटावर घेतले.
घाटावरून घेतलेले. तर दादा शुभेच्छा तुम्हाला. अजून काय बोलाल मैदानाबद्दल?
नाही नाही नाही, चांगलं चांगलं मैदान.
ओके, तर शुभेच्छा आणि आजच्या सुद्धा शर्यतीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. जो बैल चांगले नाव करू देत हे आमच्या चॅनलकडून शुभेच्छा दादा तुम्हाला.
ठीक आहे.
नमस्कार दादा, काय बोलशील आज? आज शर्तीचं कसं नियोजन आहे?
नियोजन आहे जरा पायऱ्यामध्ये आहे.
पैऱ्यामध्ये कुठला बैल आणला आपला आज?
पॉवर आणि सर्दी.
पावर आहे मित्रांनो, बघू शकता समोर. आणि हा इकडे आपला सर्जा.
प्रकाश, व्हॉट्सअपवरती दिले की ठरवणार आहे, जमवणार आहे का?
नाही जमवणार आहे पायऱ्या आपल्या पायऱ्या.
बाकी काय सांगाल बैलामध्ये आता किती बिनजोड आले आतापर्यंत?
आतापर्यंत झाल्यात लागोपाठ 7 झाले शर्यती.
7 झालेत.
त्याच्या 7 झाल्यात ना, याच्या 2 झाले.
त्याचे 7 झालेत ना?
हा पॉवर.
पावर कोणी खांदे पळतो हा?
हा दोन साईड आतून,
दोन्ही साईड आतून. आणि यो डावा खांदे.
डावा खांदा आहे.
कसं मग शर्तीचं आतापर्यंत कसा परफॉर्मन्स आहे बैलांचा आपल्या?
आतापर्यंत 7 मध्ये 7 झाल्यात, एक गेल्या.
एक दुसरा होतो राहणार, त्याला काय एवढा काय विषय नाही.
एक दिवस बैल आहे, बैल आज पळतो उद्या नाही पळत.
बरोबर. आणि 7 मध्ये एवढ्या शर्ती केल्यात म्हणजे चांगलंच आहे.
या 2-3 मध्ये 2 जिंकल्या, एक गेले.
एक एक गेले त्याची.
नंतर 7 मध्ये 7 जिंकले.
चांगली बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, शरीर वगैरे चांगली आहे बैलांची. दादा काय आता सध्या खाना काय आपल्या बैलांना?
काय ना उडीद डाल आपला वाडा वगैरे हेच आपलं खाणं.
आता ही मुंबईला आपण बैल सांभाळतो तर तुम्हाला वाटतं का हिरव्या चाऱ्यासाठी बैल जास्त म्हणजे खायासाठी बघतात असं वाटतं का तुम्हाला?
तर काय बैल हिरवा त्यांना लागतोच बैलांना शरीर.
हा.
वाडा ऊस वगैरे असं हे चालूच असतं, ज्वारी. तर बाकी आपला उडीद डाल भरडा सर्व येतो.
तर मग आजचं मैदान फाटी बघून आले का?
हो फाटी बघून आले.
आवडले फाटी?
फाटीचं नियोजन देसाई बोलल्यानंतर अख्खे महाराष्ट्राची या मैदानासाठी लोक या तडपलेली असतात.
तर आज 26 जानेवारी म्हणजे मानाचं मैदान आहे आणि तुम्ही सुद्धा आता मैदान आले त्यामुळे तुमचे खूप आभार आणि तुमची चांगली शर्यत होती असे आमच्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण.
मित्रांनो आपले बैल पण आहेत समोर. दादा नाव कसं बैलाचं? कृष्णा. कुठला? कुठला?
साविंद्रा.
सामेंद्राचा कृष्णा. हा सावली मैदान आला मित्रांनो आणि कृष्णाला सुद्धा खूप शुभेच्छा. आज तुझे दादा कशी आज व्हॉट्सअपवरती दिली होती की जमवले?
नाही नाही, जमून करायचं आहे.
जमून करायचे. आज कसं वाटतं नियोजन वगैरे कसं आहे आता?
नाही, आज एकदम व्यवस्थित आणि सर्वात मोठा मैदान.
हो
आजचा दिवस बोलला म्हणजे सर्वात मोठा.
बरोबर. आणि आज कसा की आज मैदान पण भारी होतो एकदम आणि आजचं नियोजन म्हणजे सावलीचं म्हणजे सर्व वाट बघतात हे मैदान होण्यासाठी.
हा, 26 जानेवारीचा असा मैदान आहे का तो पूर्ण वर्षभर माणूस वाट बघतो या क्षणाचा.
आणि मग दादा कसं वाटलं आज म्हणजे पाठी वगैरे बघितल्यानंतर कसं वाटलं?
नाही नाही, एकदम नियोजन खूप चांगलं आहे त्यांचं आणि खूप वर्षाची 51 वर्ष आहे वर इथे.
अमृत महोत्सव आहे.
हा अमृत महोत्सव आहे.
बरोबर. नक्की दादा तुमच्या बैलाला सुद्धा शुभेच्छा. दादा तुमच्या बैलांना तुम्हाला सुद्धा खूप शुभेच्छा. शर्यत चांगली होते तुमची.
Thank you, thank you, thank you, thank you.
Rudra कुठून आले?
भिवंडी.
भिवंडी बायपासवरून. तर आजचं नियोजन कसं वाटतंय? आज पार्टी कशी वाटते तुम्हाला?
खूपच छान आहे फाटी आजची आणि खूप मोठे मोठे बैल आलेले आहेत आणि खूप चांगले आहे. नियोजन पण खूप चांगलं आहे.
बरं. आणि म्हणजे आज आपला बैल आलाय आपला अड्ड्याला, कोणत्या खांदी पळतो आपला?
डाव्या खांदी.
डावी खांदी पळतो. मग आज बॅनर वगैरे दिलं होतं की जमवणार आहे?
नाही सर, बॅनर दिला झालेलं जमावलेले आहे.
झाले. हा, तर काय सांगाल आता सावलीचं मैदान बघून आज काय सांगाल?
एकदम सुंदर मैदान आहे.
आणि
सावलीचं मैदान आहे ना, नावाजलेलं मैदान आहे. 26 जानेवारी दरवर्षी होतं आणि खूप चांगलं होतं आणि असे पब्लिकला असेच दरवर्षी देण्याची आम्ही अपेक्षा करतो. आणि खूप मोठे मोठे बैला येतात आणि खूप मोठे मोठे बैला या देसाई अड्ड्यात बघायला भेटतात.
हो, आणि जवळ समजा आता जे मैदान आहे किंवा पार्किंगचं म्हणा किंवा बैल बांधण्यासाठी जागा म्हणा, तो भरपूर प्रमाणात आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
खूपच सुंदर केलेलं आहे. पार्किंगची पण जागा त्यांनी सुविधा खूप चांगली केलेली आहे आणि बैलांना पण एक साईडला त्यांनी जागा दिलेली आहे, खूप सुंदर केलेलं आहे.
हो, बांधायला नियोजन म्हणजे पार्किंगचं म्हणा किंवा बैल बांधण्यासाठी नियोजन चांगलं आहे.
हो,
तर नक्की दादा तुम्हाला सुद्धा शुभेच्छा आणि आपला बैल आज गुलाल करतो हे आमच्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. तर मित्रांनो समोर बघू शकता हा आपले निमूजचे गौतम भैया काकडे यांचा मॅगी हा सावली मैदानाला आलाय. दादा नमस्कार. मॅगीला आज घेऊन आले अड्ड्याला, कसं काय नियोजन काय?
नियोजन शेटने दिलंय.
शेटकडे आहे.
नियोजन केलंय, त्यांना आपण दिलाय.
हा, आज दिलेत का हे करायला? तर आज कसं पाठी वगैरे बघितली का, चेक केली पाठी? चांगली आहे ना पाठी आज? आणि नियोजन कसं वाटलं मैदानचा?
एक नंबर नियोजन.
गौतम भैया आलेत काय? तर गौतम भैयांना सुद्धा बघणं आपलं सुद्धा एक स्वप्न होतं, कारण की आपल्याला भैयांना बघताच येत नाही. तर या आज जर दिसले भैया तर नक्कीच आपण आता तिकडे भैया स्टेजवरती गेले असतील, आपण तिकडे पण जाऊन त्यांना पण भेटू, कारण की आम्हाला त्यांना बघायला पण भेटत नाही, कारण की आम्ही जेव्हा त्यांना बघितलंय तेवढं युट्यूबवरतीच बघितलंय. त्यामुळे आज आपण भैयांची सुद्धा मुलाखत करू थोडीफार. तर खरंच मुंबईमध्ये स्वागत आहे तुमचं आणि मॅगी सुद्धा चांगला गुलाल करू दे ही आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. हा होता आपल्यासमोर गौतम भैया काकडे यांची नवीन खरेदी, सर्जानंतरचा हा त्यांचा बैल आहे मॅगी. मित्रांनो अजून एक बैल आहे आपल्या. दादा नाव सांगा तुमचं.
किरण रमेश भाने, आडिवली कल्याण.
आडिवलीचा. बरोबर. बैलाचं नाव काय दादा?
शंभू.
शंभू. आज कसं नियोजन आहे दादा?
आज नियोजन आमचे प्रिय मित्र आहेत महेश भोईर म्हणून, त्यांचं श्रीबैल आहे आणि आपले शंभू आहे.
हा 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 बरोबर. तर आज आता मैदानाचं नियोजन कसं वाटतं तुम्हाला आज?
नाही, एक नंबर आणि पारंपरिक मैदान आहे आणि इथं आमचा शंभू फर्स्ट टाइमच पळणार आहे आणि आम्हाला आनंद आहे.
बरोबर. आता शंभूच्या दादा बिनजोड किती झाले आतापर्यंत?
आता 3 वर्ष झाली बैल कंटिन्यू पळतोय.
हो
60 ते 65 बिनजोड झाल्यात, 10 ते 15 शर्ती आमच्या गेल्यात, पण बाकी सगळे आम्ही जिंकलोय.
हो बरोबर. आणि दादा आजचं म्हणजे काय सांगाल की पार्किंग म्हणा किंवा बैलांना बांधण्यासाठी जागा म्हणा तिकडे भरपूर प्रमाणात ठेवले, तर तुम्हाला त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बघा, विषय कसा आहे का इथं सावली मैदान, या मैदानाचं नावच आहे सावली मैदान आणि पूर्ण पूर्ण मैदानात सावली आहे, कुठल्या बैलाला उन्हात जागा नाही आहे.
हा हा
पार्किंगची सोय पण चांगली आहे, मैदानाची सोय पण चांगली आहे, पंच कमिटी पण चांगली आहे आणि मैदान उत्तम पणे पार पडेल.
हा बरोबर. तर दादा तुम्हाला सुद्धा शुभेच्छा आणि आपल्या नंदीला सुद्धा शुभेच्छा. तर दादा आजचं म्हणजे बॅनरवरती नाव सोडलेलं की आज जमवणार आहे?
धन्यवाद. नाव सोडलेला जोडण्या झाला तर अड्ड्यात जमवा.
हा बरोबर. तर बघू शकता मित्रांनो समोर आपला आडिवलीचा बैल आहे. तर याला सुद्धा खूप शुभेच्छा आणि शांत आहे, संयमी आहे. दादा कसं घाटावरती वगैरे ट्राय केला आला
नाही, घाटावर नाही, तर मुंबईमध्येच बैल पळतो.
मुंबईमध्ये? तर बघू शकता.
नाशिकला एकदा गेले होते का? तर नाशिकला कसा परफॉर्मन्स होता आपल्या बैलाचा दादा?
नाशिकमध्ये एकच नंबरची गाडी मारलेली आपण.
हो, आणि कसं समाधान तुम्हाला, कसं बैलाबद्दल काय अपेक्षा होत्या त्या पूर्ण केलीत त्यांनी?
नाही, बैलांनी जेवढं करायचं होतं त्याच्यापेक्षा चार पटीने जास्त केलंय आणि अजून पण तो करेल.
करेल, हो.
ही अपेक्षा आहे आम्हाला.
बरोबर. तर नक्की दादा, तुमच्या बैला शुभेच्छा आणि आज मैदान चांगलं होऊ दे तुमचा आणि गुलाल होऊ दे तुमचा.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you. अजून पण नामांकित बैल आपल्या समोर आहेत आणि आपण आज एक म्हणजे आज एक ठरवलेलं आहे की जेवढी बैल आपल्या अड्ड्यामध्ये आलेत ना, तेवढा सगळ्यांना कव्हर करायचा, कारण की <clears throat> जोपर्यंत कव्हर नाही करणार तोपर्यंत बैल पण कळणार नाहीत लोकांना. त्यामुळे आपण कव्हर करणं सुद्धा आपलं काम आहे.